नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला, देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही कशी आहे? देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे? या सर्वांचा एप्रिल महिन्यात कापसाच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचे बाजारभाव? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सहासष्ट सेंट्सच्या आसपास आहे. ही पातळी मागच्या पाच ते सात वर्षातील निच्चांकी पातळीच्या जवळपास आहे. आणि जर देशातील कापसाच्या बाजारभाव पातळीचा इथं विचार केला तर ही बाजारभाव पातळी सध्या सात हजार प्रति क्विंटलपासून सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घ्यावा लागेल की एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटणार आहे, कारण कापूस उत्पादनाच्या घटीचा पण अंदाज आला आणि बऱ्यापैकी कापूस विक्री कास्तकार बांधवांनी करून टाकली आहे. याच्यामुळे एक तारखेपासून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री जर प्रचंड घटली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये सध्या टॅरिफ वॉर चालू आहे आणि त्याच्यामुळे चीन एप्रिल महिन्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करू शकतो, ही पण जमेची बाजू आहे. यामुळे सुद्धा एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात सुधारणा होऊ शकते. मग ही सुधारणा किती होणार आणि याच्यामुळे कापसाचा भाव एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, देशातील कापसाची जी विक्री ती घटण्याची शक्यता व चीनची वाढत जाणारी आयात यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. यामुळे अशी शक्यता आहे की दोन तीनशेची तेजी कापसाच्या बाजारभावात येऊन कापूस भाव साडेसात हजाराच्या पार जाऊ शकतात. जर कापूस बाजारभाव पातळी ही आपल्याला एप्रिल महिन्यात सात हजार दोनशे प्रति क्विंटल या दरापासून जर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या दराच्या दरम्यान दिसली तर मला वाटते आश्चर्य वाटायची काही आवश्यकता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की भविष्य फार उज्ज्वल आहे असं गृहीत न धरता जर दोन तीनशेची तेजी एप्रिल महिन्यात मिळाली तर मला वाटते इथं कापूस विक्री करणं गरजेचं आहे. कारण एक तर महत्त्वाचा मुद्दा काय की जून महिन्यानंतर कापूस साठवणुकीचा फार अडचणीचा मुद्दा आहे, कारण एवढी जागा कुणाकडे शिल्लक नसते आणि ऐनवेळी पुन्हा कापूस पडला तर आपल्याला बेभाव विक्री करावा लागू शकतो. यामुळे एप्रिल महिन्यात कापूस विक्री करणं हा आपल्यासाठी एक चांगला पर्याय, याबद्दल विचार करायला काही हरकत नाही असं माझं मत आहे. म्हणून यामुळे या तेजीमध्ये आपण कापूस विक्री करायला काही हरकत नाही. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडलाच असेल, त्यामुळे या व्हिडिओला एकदा लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्व कास्तकार बांधवांचं, शेतकरी मित्रांचं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.